फिर्यादी सुनील कुमार रामभुज मौर्या, वय वर्ष 33 वर्ष, धंदा नोकरी, राहणार नॉर्दर्न ब्रांच श्रीरामपूर हे ममता एजन्सी औषध होलसेल मेडिकल श्रीरामपूर येथे काम करण्यास असून त्यांच्या मेडिकलमध्ये लाईट गेल्यावर वापरण्याकरिता शेजारील रूममध्ये मायक्रोटेक कंपनीचे एक इन्व्हर्टर, ट्रू पॉवर कंपनीच्या 3 बॅटऱ्या व ईस्टमॅन कंपनीच्या 3 बॅटऱ्या अशा एकूण 70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ठेवण्यात आलेला होत्या. सदरच्या बॅटऱ्या व इन्व्हर्टर दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी रात्री 8 वाजता ते दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजताच्या दरम्यान सदर ठिकाणाहून कोणीतरी अज्ञात चोरट्याने स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता लबाडीच्या इराद्याने चोरून नेले आहेत. तक्रारीवरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन BNS कलम 305, 331, 331 अन्वये दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा गुन्हा दाखल होताच मान्य पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकास सदर अज्ञात आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिल्याने तपास पथक तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली व तांत्रिक विश्लेषण केले असता सदरचा गुन्हा हा आरोपी विजय संजय वैरागर, वय वर्ष 27, राहणार KV road, ward number 6, Shrirampur, जिल्हा अहिल्यानगर याने केले असल्याची माहिती मिळाल्याने सदर आरोपीचा शोध घेतला. तो त्याच्या राहत्या घरी आल्या असल्याची माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन त्याचा शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे सदर गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली केली आहे. त्यास नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.